आज आलोय बघा शेळ्याकडे, ड्युटी आहे बघा आज शेळ्या. सकाळची होती मसरं, आता शेरडं. आज एकट्याला सगळी जनावरं ही राखावं लागते ती. आज पूजाचा मसाला करायचा चालू आहे बघा, बनवायचा चालू आहे. आजचा दिवस तकडंच गुंतणार ती आता. तर दोस्तांनो, तुम्हाला मसाला जर पाहिजे असेल तर पटापट ऑर्डरही करा. आपला व्हॉट्सअप नंबर आहे 9503627101, 9503627101 हा व्हॉट्सअप नंबर आहे. तर तुम्ही ह्या व्हॉट्सअपवर तुम्ही संपर्क साधू शकता. तुमचा संपूर्ण ॲड्रेस, मोबाईल नंबर, पिनकोड वगैरे टाका सगळं. तुम्हाला मसाला 5 दिवसात कुरिअरनं घरपोच होईल, काळजी करू नका. तुम्हाला सांगतो, लय टेन्शन आलं होतं, पण करायचं काय? पण कसं असतं माहीत आहे का, त्रास माणसाने जर दिला, किती त्रास द्यावा ह्याला त्याला मर्यादा असतात. एकदा अति झालं की तिथं माती होत असते. तुम्हाला सांगतो, शेळ्या आज इतक्या दमवा लागली त्या की लय म्हणजे लय दमवा लागली त्या. आणि तुम्हाला सांगतो, आता दुसरं एक टेन्शन आले लांडग्या. आता एक नाही, दोन नाही, तीन नाही, पाच लांडग्यांनी धुमाकूळ घातलाय. त्यामुळं सारखं थाट उभा राहूनच शेरडाला ध्यान ठेवावं लागतंय. काल इथं एक जणाची शेळी दोन तीन लांडग्यांनी मारली राव. काय सांगतो तू, शेरडापुढं ती माणसं होती. जसं शिरलं तसं शेळीचा कार्यक्रमच केला. म्हणजे की तुम्हाला सांगतो, पावसाळ्यात जरा हिरवंगार जकडं बघत तकडं गावात झाले आणि ह्या फलाटातनं, ह्या चिलारीतनं कुठनं ना कुठनं लांडगं येते आणि लांडगं काही एका जागेला फिरत नाही. कोण म्हणते ती लांडगं 10 कोस म्हणजे 10 शिवार लांडगं एका दिवसात फिरत असतं. आज इथं गावाला तर उद्या जातं, म्हणजे लय पळतं लांडगं. त्यामुळं लय अवघड काम झालं आहे. त्यामुळं आज शेरडाला लय ध्यान द्यावं लागतं. दोघंजण शेरडाकडं मसराकडं असलो ना, मग भ्यान असतंय. एका बाजूला तकडं तीन, मी इकडं असलो ना, मग लांडग्याचा काय घास आहे? अजिबात लांडग्याचा घास नाही. तर दोस्तानो, आपला मसाला बनवायची तयारी जोरात चालू आहे आणि आपल्याला ऑर्डरी भरपूर आलेत आणि अजून पण येते तेच. तुम्ही व्हॉट्सअपला सगळं पाठवा, तुम्हाला घरपोच 100% होणार. त्यात मात्र तुम्ही शंका घ्यायचं काय काम नाही, फिक्स येणार.
आणि आपला हा जो नंबर दिलेला आहे तो फोनपे आहे, गुगल पे आहे, सगळा नंबर तिचा आहे. त्यामुळं बाकीची काही अडचण नाही. तुम्ही बिनधास्त ऑर्डर करा. सुट्टी असली काय असलं कार्याला तरच तुम्हाला सांगतो एखादा दिवस लेट होईल. शेळ्यांना तुम्हाला सांगतो आज दुपारी सोडायला झाली, सकाळपारी मसर असतील आपल्याकडं आणि आता ही शेळ्या गाव आहे हिंडती ते चांगली आहे, पण शेळ्याच्या पुढंच उभा राहावं लागते, कारण का ध्यान ठेवावं लागते. ध्यान नाही ठेवू ना मग काय हो, शर्टाचा कार्यक्रमच होतोय. ध्यान ठेवलं पाहिजे. आणि पाऊस एक पडेना हो, तुम्हाला सांगतो पाऊस न पडल्यामुळं आता होतं ती गवात सुद्धा सुकायला लागले राव. हिरवं दिसते आता, पण अजून एक 2-3 दिवस जर पाऊस नाही येणार कसल्याच तर हाही गवात तुम्हाला सांगतो जळून जाते. करणार काय सांगा तुम्ही, लय अवघड काम आहे हो. त्यामुळं पाऊस पाहिजेच. आज आषाढी एकादशी आहे, वर्षातील सर्वात मोठी तुम्हाला सांगतो. आणि आज उपवास पण आहे माझा, त्यामुळं सकाळी थोडं फराळ केलं. फराळ म्हणजे काय, शेंगा शेंगा खाल्ली, शेंगदाणा खाल्लं, पाणी पिलो, चहा पिलो वायसा. आणि तुम्हाला सांगतो आलो हे बघा आपल्या शेळ्याच्या ड्युटीकडं. शेळ्याची तर ड्युटी आपल्याला केलीच पाहिजे ना, नाही राखणार तर कोण राखणार सांगा बरं. काम तर केलंच पाहिजे. आणि कष्टाला पर्याय नाही, कष्ट केलं तरच फळ मिळणार. त्यामुळं कुणी काय जरी म्हणलं तर आपण त्यांच्याकडे आता दुर्लक्ष करायला ठरवले, कारण का आपण जे करतोय ते चांगलंच करतोय. जे झालंय ते चांगल्या हितात झालंय. तुम्हाला सांगतो इतका फिरून फिरून वैताग आला. लग्न झाल्यापासनं मला कुठं फिरायला मिळालं नाही, ते तुम्हाला सांगतो आता फिरायला मिळतंय. आता बाजार हाट हे सगळं म्हटलं तर आपल्यालाच बघावं लागतंय ना, दुसरं कोण बघणार आहे सांगा बरं. पण असू द्या, स्वतः केल्याशिवाय तर कळत नाही माणसाला ना. त्यामुळं आपल्याला आता पुढं पुढं करावं लागणार आहे. दळणं धुवायला लागणार, बाजारला जावं लागणार, सगळं घरचं बघावं लागणार, शेतीवाडी बघावं लागणार. म्हणजे सगळं तुम्हाला सांगतो सगळं म्हणजे आपल्यावर आता जबाबदारी आली. मग आता तुम्हाला सांगतो ती जबाबदारी आपण पूर्ण केली पाहिजे ना.
त्यांना काय वाटतंय, ह्याला काय जमतंय? जमत जरी नसलं तरी तुम्हाला सांगतो, टप्प्याटप्प्यानं ती माणूस शिकतोय जो, फक्त उशीर लागतोय. पहिल्यांदा लयशी माहीत नसतंय, त्याच्यामुळं थोडा त्रास होतो. पण तुम्हाला माहीतच आहे, टाकीचं घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही. तसं आहे ना, आपल्याला आता नशिबातच आपल्या संकट आले म्हणायचं. आपण आता हे संकट आपल्याला दूर करायचं आहे. होईल एक दिवस. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, त्यामुळं जीवनात मला काही कमी पडणार नाही. कोणी काही जरी म्हणलं तर आता लक्ष द्यायचं नाही, आपण आपलं काम पुढं न्यायचं. कारण का दररोज तीच तीच गोष्ट म्हणजे वैताग येतो. हा? कारण का बायकोला बी माझ्या लय त्रास झाला आणि माझ्या बी जीवाचा लय त्रास झाला. काय करायचं, संकट ही एका मागून एका मागून एक सारखी येतच गेली हो. आता पर्याय काय? माणूस किती दिवस उपाशी राहणार किंवा कसा सोसणार? शेवटी कसं आहे माहिती आहे का, एक ना एक दिवस ती आपल्यावर वेळ येणारच होती आणि आलीच. आली म्हणून काय आपण नाराज व्हायचं काम नाही. होतील 2-4 दिवस वाईट वाटेल, पण ती टप्प्याटप्प्याने विसरून जाईल ना. मागचा दिवस आता काढून काय फायदा आहे? त्यावेळी जर मी ऐकलं असतं तर आज ही वेळ आली नसती. पण नेमकं कुणाचं ऐकायचं हा लय मोठा प्रश्न माझ्या डोक्यातमध्ये पडला होता. म्हणून मी आपलं सगळ्याचं ऐकत गेलो आणि आज मला हे दिवस आले. हे दिवस पण तुम्हाला सांगतो निघून जातील. आज नाही पाऊस पडेना तर उद्या पाऊस पडेल, पण एक दिवस सुखाचं तरी येईल.